नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वडगाव पेठ येथील सात जानेवारी रोजीचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे ताजे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. वडगाव पेठ येथे कांद्याला मोठी वाढ मिळाली आहे. वडगाव पेठ येथे लोकल कांद्याची आवक तीनशे क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये असे होते वडगाव पेठ येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. वडगाव पेठ येथे लोकल कांद्याची आवक तीनशे क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये असे होते वडगाव पेठ येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.